रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 226. ध्याईन तुझे रूप गाईन तुझे नाम, आनन करी काम जिव्हा मुखे. पाहीन तुझे पाय ठेवीन मी डोई, पृथक ते काही न करी आन. तुझेची गुणवाद ऐकेन कानी, आणिकांची वाणी पुरे आता. करीन सेवा करे चालेन मी पायी, आणिक न वजे ठाई तुझ वीण. तुका म्हणे जीव ठेवीन मी पायी, आणिक ते काही देऊ कवणा. देवा, मनाने तुझ्या रूपाचे ध्यान करीन, जिह्वेने तुझे नाम गाईन आणि मुखाने दुसरे कोणतेही बोलण्याचे काम करणार नाही. डोळ्याने तुझे पाय पाहीन व डोके तुझ्या पायावर ठेवीन, या वाचून दुसरे काहीही मी करणार नाही. कानाने तुझेच गुणानुवाद ऐकेन, कारण दुसऱ्याचे वर्णन ऐकणे मला आता नको वाटते. हाताने तुझी सेवा करीन, पायांनी तुझ्याकडे चालत येईन, तुझ्या वाचून दुसऱ्या ठिकाणी जाणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, शेवटी मी माझा जीव देखील तुझ्या पायी अर्पण करीन. याप्रमाणे सर्व काही तुझ्या सेवेकरिता अर्पण केल्यावर स्त्री पुत्रांकडे देण्याकरता माझ्याजवळ काहीच उरले नाही, तर मग आता कोणाला काय देऊ? रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.